Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Koregaon Bhima Vijay Ranstambh Seva Sangh Maharashtra राज्य सोलापूर यांच्याकडून एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त शाळा बंद व शिक्षण चालू ह्या उपक्रमाअंतर्गत पालावरच्या शाळेला शैक्षणिक साहित्याचे वाटप. बहुरूपी नगर, विजापूर रोड, सोलापूर येथे भटके विमुक्त परिषद संचलित पालावरची शाळा गरीब, वंचित व गरजू विद्यार्थ्यांसाठी दुर्गा मातेच्या मंदिरात चालवली जाते. तेथे दररोज तीस ते चाळीस विद्यार्थी अभ्यासासाठी एकत्र जमतात. ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी भटके विमुक्त परिषद चालवते. सोलापूर शहरात दहा केंद्र परिषदेकडून चालवले जातात. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या आदेशान्वये विद्यार्थ्यांना शैक्षणिक संपूर्ण साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सोलापूर शहर अध्यक्ष श्री भागप्पा प्रसन्न, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री संदीप वाघमारे तसेच छत्रपती मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय फारुख शेख, उपाध्यक्ष श्री आयाज दिना, सोलापूर आर पी आय सरचिटणीस आदरणीय विनोदभाऊ वाघमारे, देगावचे माजी सरपंच श्री भागवत गायकवाड, समर्पण सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या सौ माधुरी कांबळे, दर्शना पडवळकर यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी फारुखभाई शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच विनोदभाऊ वाघमारे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र जोपासण्याचा सल्ला दिला आणि अभ्यास करून अधिकारी व्हा आणि आपल्या समाजाचे देणे आहे हे कधीही विसरू नका असे आवाहन केले. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार भटक्या विमुक्त परिषद निरीक्षक श्री चंद्रशेखर पाटील सर तसेच गटनायिका सौ कविता राठोड मॅडम आणि केंद्राचे शिक्षक कल्लाप्पा सितारे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गोपाल सितारे यांनी केले तर आभार चिरंजीव सितारे यांनी मानले. या प्रसंगी वस्तीतील ज्येष्ठ नागरिक किसन सितारे, बसवराज तेली, मलेश संकुल, तिरुपती विभूते, इतर शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुढील काळात कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ सोलापूरच्या वतीने असेच सामाजिक उपक्रम घेतले जातील असे शहर अध्यक्ष भागप्पा प्रसन्न प्रसन्न जिल्हा संपर्क प्रमुख संदीप वाघमारे यांनी सांगितले आहे.
आपलं शिक्षण देण्यासाठी ज्यांना प्रसंगी अनेक शिव्याशाप खाव्या लागल्या, पुस्तकात वाचतो आपण शेणाचे असे गोळे सुद्धा झेलावे लागले. त्यामुळे आज आपल्यासाठी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे फार आदरणीय आहेत आणि त्यांचा वसा घेऊन आज आपल्या तीनही भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना पाहिल्यानंतर निश्चितच सावित्रीबाई फुलेंचे कार्य तुम्हाला आठवायचं आहे की त्यांच्यामुळे आज आपण इथे उभे आहोत आणि आज प्रत्येकाला एका विशिष्ट सर्वांबरोबर शिक्षणाचा अधिकार त्यांनी आपल्याला मिळवून दिला. म्हणून यानंतर मी आजच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे हे रूपरेषा मांडण्यासाठी मी आता तुम्ही पहिल्यांदा रूपरेषा मांडा ना, हा तर या हे जे कार्यक्रम घडवून आणत आहे, असं म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हा, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे, घेणाऱ्याचा हात आपल्याला घ्यायचा नाही, पण त्यांचा गुण मात्र निश्चित आपल्याला घ्यायचा आहे. तर हे जे कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्यांच्या दातृत्वातून संपन्न होतो आहे असं या संस्थापक आणि अध्यक्ष शहराचे सर्जेभाऊ हा त्यांच्या माध्यमातून आहे. हा, तर मी सोलापूरचे शहर अध्यक्ष बागाप्पा प्रसन्न सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक
जय भीम. सगळ्यांना माझा नमस्कार. भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर शहर अध्यक्ष मी भागप्पा प्रसन्न.
खाली घे.
काही एक दिवसा एक पंधरा वीस दिवसापूर्वी असं सर्वे करत करत आम्ही एक ह्याचा पार्क चौकात गेलो होतो. नेमकं म्हणजे स्पष्ट सांगायचं म्हणजे पार्क चौकात गेल्यानंतर ते आपले एक भडकुंबे सरांचे त्यांचे मित्र मिळाले. मित्र मिळाल्यानंतर त्यांना चायनीज खायला सर सहज गेलो होतो आम्ही. जाताना जे एक तास आमच्याशी ते चायनीजचे जे मालक आहेत त्यांचं नाव मला काय आठवत नाही आहे. एक तास एक तास आम्हाला बसून तिथं तुम्ही कुठल्या समजा आम्ही चर्चा करत होतो संघटनेचा, आम्ही एक प्रोग्राम करायचा, त्यांनी आमच्याजवळ आले, तुम्ही कुठल्या संघटनेचे आहेत, म्हणजे नेमकं काय करणार आहे. मग त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं, मी ह्या असं भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघ म्हणून आपले एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक संघटना आहे शौर्य. एक भीमा कोरेगाव म्हणजे नेमकं काही लोकांना माहिती नाही. भीमा कोरेगाव म्हणजे शौर्य दिन म्हणजे एक अठ्ठावीस हजार लोक पेशवे होते. अठ्ठावीस हजार लोक पेशव्यांचा त्यांचा मुकाबला करणारे एक पाचशे महार बटालियन होतं. पाचशे पाचशे महार बटालियन आपले एक अठ्ठावीस हजार पेशव्यांना आपल्याला त्याला लढत लढत त्यांच्या पेशव्यांना त्याला हाकलून दिले आपल्या पेशव्यांना. तिथं ज्यावेळी ते पाचशे लोकांचं जे आहे स्तंभ, त्या पाचशे लोकांमध्ये काही लोक आपले हे स्मरण पावले तिथं. त्या स्मरण पावल्याची त्या जागी तिथं एक जानेवारी अठराशे अठरामध्ये त्यावेळी तिथं ते स्तंभ स्थापन झालं. ते एक वीस जण ते काहीतरी एक्सपायर झालेले, म्हणजे मरण पावलेले. त्या ठिकाणी ते स्तंभ विजय विजयस्तंभ म्हणून एक स्थापन झाले तिथं. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना त्यावेळी त्यावेळी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी ते स्तंभाचं स्थापन त्यांनी बाबासाहेबांनी केले. त्यावेळी तेव्हापासून हे भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून आपण ते साजरा करतो आपण. मग ज्या एक जानेवारी शौर्य दिन आपण हे साजरा करतो आपण. त्या माध्यमातूनच एक एक जानेवारी शौर्य दिनाच्या निमित्तानेच हे वही वाटप हे पाल्यावरच्या शाळांना वही वाटपचा कार्यक्रम आपण हाती घेतलं होतं. मग हाती घेतल्यानंतर तिथं सरांनी आम्हाला सांगितलं असं असं पाल्या शाळेत एक दहा पाल्यावरची शाळा आहे. दहा पाल्यावरच्या शाळा असताना आम्ही त्यांनी आम्हाला एक सोरेगावाने एक हे माशाळ वस्ती सुचवली आम्हाला. सुचवल्यानंतर असंच केल्यानंतर एक दहा दिवसातच आम्ही एक येऊन आम्ही राठोड मॅडमशी आम्ही त्यांचं संदर्शन केलं, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं. बोलणं झाल्यानंतर त्यांनी असं असं आहे आमच्याकडे असं तीस विद्यार्थी आहे, त्या तीस विद्यार्थी त्यांना कोणी आई वडील वगैरे आहेत, परंतु ते बाहेरगावी ते काम करण्यासाठी जातात. ते इथं परिस्थिती त्यांना बघण्यासाठी कोणी नाही. हे शाळा पाल्यावरचे जे शाळा जे शिक्षक आहेत आपले सर आहेत हे त्यांना सांभाळतात पूर्ण. काही शाळामध्ये आहेत आपले स प्रायव्हेट शाळा आहेत, शाळामध्ये पाल्या शाळेमध्ये फरक आहे. शाळेमध्ये सगळेजण सगळ्या विद्यार्थ्यांचे सगळ्या पालकांचे सगळे चांगले व्यवस्थित असेल. नंतर ह्या पाल्यावरच्या शाळांना जे विद्यार्थी आहेत त्यांना बघणार कोण नाही. त्यांना बघणार हे शाळेवरचे शाळा पाल्याच्या शाळेत शिक्षक जे जे मन महत्त्वाचे शिकवण देणार आहे त्यांचं घर बीर सगळं सोडून त्यांनी येऊन इथे ह्या पाल्यावरच्या शाळांना गोरगरिबांना शिक्षण शिकवतात. त्यांचं आपण कौतुक करायला लागतं त्यांचं. त्याच्यामुळे मी एकदा बोलून हे सगळं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.